नमस्कार, मी माधव लांडगे. आजच्या स्थितीला आमच्या संपूर्ण भारत देशामध्ये मुलींची संख्या घटत चालली आहे आणि तरुण वयात आलेल्या मुलांनासुद्धा लग्न करण्यासाठी मुली होत नाहीत. याला जबाबदार आपणच आहोत. यावर आधारित ही माझी कविता आहे. माझ्या मुलीचं नाव आहे माझ्या मुलीनो. माझ्या मुलीनो, मी तुमच्याशी बोलणार आहे. माझ्या मुलीनो, मी तुमच्याशी बोलणार आहे, थोडंसंच पण महत्त्वाचं सांगणार आहे. तुझ्या जन्माचे स्वागत करायला हवे, पण तसे साऱ्यांना जमत नाही. तुझ्या मुलीचे तुझ्या जन्माचे स्वागत करायला हवे, तसे साऱ्यांनाच जमत नाही. काहींना तर मुलगी खपतच नाही. तू गर्भात दिसली की तुझ्या नरड्याचा घोट घेतात. तू गर्भात दिसली की तुझ्या नरडाचा घोट घेतात आणि ते पापाचे अधिकारी होतात. खरं तर तुला मुलीला पाप पुण्याच्या गोष्टी सांगूच कशाला. खरं तर तुला मुलीला पाप पुण्याच्या गोष्टी सांगूच कशाला. अजूनपर्यंत पाप काय आणि पुण्य काय, स्वर्ग काय आणि नरक काय, अजून कुणाला काही घावलाच नाही की तो कधी दिसलाच नाही. मुली जे पाप करून पुण्याच्या गोष्टी करतात, मुली जे पाप करून पुण्याच्या गोष्टी करतात तेच उथळ मात्याने जीवन जगणारे दिसतात आणि पापाच्याच घरात लक्ष्मी पाणी भरते असंच मला वाटतंय. मुले, मी तुला बोलता बोलता खूपच बोललो. मुले, मी तुला बोलता बोलता खूपच बोललो, पण तू ऐकून घे मुले. तूच तर खरं साक्षात देवाचं स्वरूप आहेस. तूच तर खऱ्या साक्षात देवाचं स्वरूप आहेस. मुली, तू पृथ्वीचं रूप आहेस. तुझ्या गर्भात साऱ्या विश्वाचं भवितव्य दडलेलं आहे. मुले, आम्हा नरपुरुषांना अजूनही तुझे महत्त्व कळले नाही, म्हणून तर आम्ही तुला छेडतो, अन्याय अत्याचार करतो. एवढेच नव्हे तर तुला जाळून संपवून टाकतो. पुन्हा गुन्ह्या गोविंदाने समाजव्यवस्थेत वावरत असतो. आम्ही केलेल्या पापाचे प्रायश्चित मिळत नाही. म्हणून म्हणतो मुली, तुला आता सावध राहावं लागणार आहे. म्हणून म्हणतो मुली, तुला आता सावध राहावं लागणार आहे. तुझ्या संरक्षणाचा विडा तुला स्वतःलाच उचलावा लागणार आहे. तुला सक्षम व्हावं लागणार आहे. तुझ्या गर्भातल्या नारीला तुलाच जन्म द्यावा लागणार आहे. मुले, तू जगदंबेचं रूप आहेस. मुले, तू जगदंबेचं रूप आहेस, धरणीमायेचं स्वरूप आहेस. गर्भात करणाऱ्या मातानो, गर्भपात करणाऱ्या मातानो, तुम्ही एका आईची मुलीचं हत्या होते, तुम्ही एका आईची मुलीच होत्या ग. आजही तुमच्या आई वडिलाच्या तुमच्यावर जीवापाड प्रेम आहे. मग जन्माला येणाऱ्या चिमुकलीवर तू माय म्हणून तिच्या नरड्याचा कातर लावतेस. ही कसली तुझी ममता ग आणि कसलं तुझं मातृत्व ग, कसलं तुझं मातृत्व ग.